नमस्कार मित्रांनो, या धामधुमीच्या जगामध्ये जर आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असेल तर दुधगाव रोड, आष्टा येथील निसर्ग पार्कमध्ये जाऊन आपल्या हक्काची जागा आजच बुक करूया.
मित्रांनो, तुमच्या स्वप्नातील बंगलो प्लॉट आजच बुक करा. ह्यांचा पत्ता आहे लाळगेमळा, वियान हॉलच्या शेजारी, आष्टा. रेसिडेन्शियल बंगलो प्लॉटचा भव्य प्रकल्प म्हणजे निसर्ग पार्क. या निसर्ग पार्कची वैशिष्ट्ये जाणून घेऊया. 4.5 एकरामध्ये बंगलो प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट. प्रोजेक्टमधील सर्व रस्ते 30 फुटी, रस्त्यांच्या दोन्ही बाजूने झाडे, अंतर्गत सर्व रस्ते खडीकरण, मुबलक पाण्याची सोय, संपूर्ण प्रोजेक्टला कंपाऊंड, प्रोजेक्टला मेन गेट व कमान, प्रोजेक्टमध्ये ड्रेनेज लाईन, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र पाण्याचं कनेक्शन, संपूर्ण प्रोजेक्टला लाईटची सोय. मित्रांनो, 2 गुंठ्याचा बंगलो प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध. अशा खूप साऱ्या वैशिष्ट्याने भरलेल्या या निसर्ग पार्कला तुम्ही नक्कीच भेट द्या.